इचलकरंजी पंचगंगा नदी ऐन हिवाळ्यात आटली, नागरिकातून नाराजीचा सूर. इचलकरंजी शहरासाठी जीवनदायिनी मानली जाणारी पंचगंगा नदी ऐन हिवाळ्यात आटल्याने चिंताजनक परिस्थिती निर्माण झाली आहे. हिवाळ्याच्या सुरुवातीला नदी कोरडी पडणे हा अभूतपूर्व प्रकार असून यामुळे स्थानिक नागरिक आणि शेतकरी वर्गावर गंभीर पाणी टंचाईचे संकट कोसळले आहे. प्रदूषण, अयोग्य पाणी व्यवस्थापन, अनियमित पर्जन्यमान आणि जलस्रोतांचे अतिक्रमण यामुळे नदीचा नैसर्गिक प्रवाह कमी झाला आहे. नदीच्या कोरड्या अवस्थेमुळे इचलकरंजीतील नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. आम्ही वर्षानुवर्षे पंचगंगेवर अवलंबून आहोत. आता पाण्याअभावी शेती करणं कठीण झालं आहे, असे स्थानिक शेतकऱ्यांकडून बोलले जात आहे. पंचगंगा नदीला पूर्वीची स्थिती मिळवून देण्यासाठी प्रशासन, स्थानिक नागरिक आणि स्वयंसेवी संस्थांनी एकत्र येऊन प्रयत्न करणं आवश्यक आहे. अन्यथा पंचगंगा नदीवर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांना आत्महत्येशिवाय पर्याय उरणार नाही. त्यामुळे महापालिका प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करावी व पंचगंगेला पाणी टंचाईपासून वाचवावे अशी भावनिक साद शहरवासियांनी घातली आहे. Manchester Times करिता रोहण हेरलगेसह कॅमेरामन दिनेश कदम, इचलकरंजी.